नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, एकटेपणा हा एक शब्द असा आहे ज्याची भीती अनेकांना वाटते. जर मी सांगितले की तुम्हाला एकटे राहावे लागेल तर तुम्ही नक्कीच अस्वस्थ व्हाल, कारण ना आपल्याला त्याची सवय आहे ना आपण तसे करायला इच्छुक असतो. बदलत्या काळानुसार लोकांचे राहणीमान बदलत आहे आणि त्याचबरोबर जगण्याची शैलीही बदलत आहे. काही लोक नोकरी किंवा इतर कारणांमुळे एकटे राहतात, तर काही जण स्वतःच्या इच्छेने एकटे राहणे पसंत करतात आणि आपल्या कार्यात संपूर्ण निष्ठेने मग्न असतात. जे लोक आपल्या इच्छेने एकटे राहतात त्यांच्यात काही वेगळेच गुण असतात आणि ते आपल्याला आयुष्यात यश लवकर मिळवून जर देतात. जर तुम्ही एकटे राहण्याचे फायदे समजून घेतले तर समजा पुन्हा संपूर्ण जीवन समजून घेतले. एकटे राहणे हे कोणासाठीही सोपे नसते, पण याचा अर्थ असा नाही की आपण आपल्या कुटुंबांपासून, मित्रांपासून दूर जावे. एकटे राहण्याची एक कला असते जी तुम्हाला या कथेतून समजेल. येथे एकटे राहणे याचा अर्थ स्वतःच्या एकांतात राहून आपल्या कार्यावर लक्ष केंद्रित करणे, स्वतःचा सन्मान आणि प्रतिष्ठेची जपणूक करणे, स्वतःमध्ये डाकावून पाहणे, कला आत्मसात करणे आणि आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी योग्य दिशा निवडणे असं आहे. या कथेमधून आपण एक एकटे राहण्याचा महत्त्वपूर्ण गुणांविषयी जाणून घेऊ. एकदा एका व्यक्तीने स्वामींकडे येऊन म्हणाला, गुरुदेव, माझे मन खूप दुःखी आहे. माझ्या दुःखाचे कारण काय आहे? स्वामी अत्यंत आत्मज्ञानी होते. त्यांनी शांतपणे उत्तर दिले, आपण गोष्टींना चिकटून राहतो, त्यांना पकडून ठेवतो आणि त्यांच्याशी असक्त होऊन त्यांच्या मागे धावतो. हेच तर तुझे दुःखाचे कारण आहे. त्या व्यक्तीने गुरूंना नम्रतेने धन्यवाद दिले आणि म्हणाले, गुरुदेव, तुम्ही माझी समस्या सहज सोडवली. मी कित्येक दिवस याच उत्तराच्या शोधात होतो. मनपूर्वक धन्यवाद. असे म्हणून तो निघून गेला. त्याच्या जाण्याच्या क्षणीच गुरूंनी त्याला थांबवले आणि म्हणाले, अजून पूर्ण विचार ऐकून तर जा. मात्र त्या व्यक्तीने उत्तर दिले, गुरुदेव, मला तुमचा इशारा मिळाला आणि समजदाराला फक्त इशाराच पुरेसा असतो. एका महिन्यानंतर तोच व्यक्ती पुन्हा गुरूंच्या समोर आला, पण यावेळी त्याची अवस्था अत्यंत वाईट होती. तो अत्यंत दुःखी दिसत होता. गुरूंच्या चरणावर लोळत तो म्हणाला, गुरुदेव, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सगळं केलं, पण मला सुख मिळालं नाही. उलट मी अधिकच दुःखी झालो आहे. गुरुने त्याला विचारलं, अगदी काय केलंस? तो म्हणाला, गुरुदेव, मला माझ्या कुटुंबियांमुळे, मित्रांमुळे, नातेवाईकांमुळे दुःख होत होते, म्हणून मी त्यांना सोडून दिले आणि घर सोडून निघून गेलो. सुरुवातीला दोन चार दिवस छान वाटले, पण जसजसे दिवस जाऊ लागले तसतसे मला माझ्या आई वडिलांची, पत्नीची, मुलांची आठवण येऊ लागली. नातेवाईक, मित्र इतकेच काय तर माझे शत्रूही मला आठवू लागले. मला त्यांच्यासोबत राहून जितके दुःख वाटत होते त्याहीपेक्षा जास्त दुःख त्यांना सोडून गेल्यावर झाले.
त्यामुळे मी पुन्हा घरी परतण्याचा निर्णयावर आलो आणि तुमच्याकडे आलो. गुरुदेव, तुम्ही मला एवढी चुकीची सल्ला का दिला? गुरु मंद हसले आणि शांतपणे म्हणाले, तू म्हणतोस की तू कुटुंब, मित्र, नातेवाईक आणि शत्रूंना सोडून आला आहेस, पण ही तुझी मोठी चुकीची समजूत आहे. तू त्यांना सोडून आला नाहीस, उलट त्यांना घेऊनच आला आहे. तो आश्चर्यचकित होऊन म्हणाला, गुरुदेव, मी कोणालाही सोबत आणले नाही. गुरु हसत म्हणाले, जी गोष्ट आपल्याला दुःख देते ती बाहेर नसते. जसे सुख बाहेर नसते तसेच दुःखही बाहेर नसते. कुटुंब, नातेवाईक, मित्र, शत्रू हे सारे बाहेर नाहीत, हे सगळे तुझ्या मनात आहेत. तू घर सोडले पण तुझे मन सोबतच नेलेच, त्यामुळे तुझ्या मनात बसलेले सारे लोक तुझ्या सोबतच राहिले, म्हणूनच तू त्यांच्यापासून दूर गेला नाहीस. जेव्हा एखादी गोष्ट आपल्या मनात असते आणि ती आपल्या आसपास असते तेव्हा तिचा प्रभाव कमी वाटतो, पण जेव्हा आपण त्या गोष्टींपासून पळून जातो तेव्हा मन त्यांना पुन्हा मिळवण्यासाठी धडपडू लागते आणि त्यावेळी ते दुःख आणखीनच तीव्र होते, जसे तुला आता जाणवत आहे. तो व्यक्ती म्हणाला, मग गुरुदेव, मी काय करू? वस्तूंच्या, नात्यांच्या सोबत राहिलो तरी दुःख होते आणि त्यांना सगळ्यांना सोडून गेलो तरी दुःख होते. मग काय मी फक्त दुःख भोगण्यासाठी जन्मलो आहे का? ही गोष्ट ऐकून गुरु मोठ्याने हसले आणि म्हणाले, ही गोष्ट अगदी खरी आहे. प्रत्येकजण या जगात दुःख भोगण्यासाठी जन्म घेतो, पण हे देखील सत्य आहे की या दुःखाच्या पलीकडे सुखही आहे आणि त्या सुखाच्या पलीकडे पुन्हा दुःख आहे. मग पुन्हा सुख येते आणि नंतर पुन्हा दुःख. ज्या गोष्टींमध्ये तुला सुख वाटते त्या पुढे जाऊन दुःख देतात आणि ज्या गोष्टींमध्ये तुला दुःख वाटते त्या पुढे सुख देऊ शकतात. तो व्यक्ती विचारात पडला आणि म्हणाला, गुरुदेव, मग या सुख दुःखाच्या मायेच्या चक्रातून बाहेर पडण्याचा काही मार्ग नाही का? गुरु म्हणाले, मार्ग आहे, पण तुला या जगात राहायचे आहे, लोकांमध्ये राहायचे आहे, त्यामुळे तुला एक गोष्ट शिकावी लागेल. तू अशा प्रकारे जग जसे की या जगात तू एकटाच आहेस. सर्वांसोबत राहा, पण आतून एकटा राहा. तो व्यक्ती गोंधळून म्हणाला, गुरुदेव, हे कसे शक्य आहे? गुरु त्याला एका मोठ्या मेळ्यात घेऊन गेले. तिथे खूप गर्दी होती. गुरु म्हणाले, तू आजूबाजूला पहा, येथे तुला कोणी ओळखीचे दिसते का? तो म्हणाला, नाही गुरुदेव, येथे कोणीही माझ्या ओळखीचे नाही. गुरु म्हणाले, म्हणजे तू येथे एकटा आहेस का? तो म्हणाला, होय गुरुदेव, मी येथे पूर्णपणे एकटा आहे. गुरु मंद हसले आणि म्हणाले, नाही, तू एकटा नाहीस. तुझ्या मनात काही विचार सुरू आहेत. तू खरंच एकटा असतास तर तुझ्या मनात काहीच नसते. त्या व्यक्तीने मान हलवली आणि म्हणाला, होय गुरुदेव, माझ्या मनात घरी जाण्याचे विचार सुरू आहेत. मला माझ्या पत्नीला, मुलांना, आईला, वडिलांना भेटायचे आहे. माझ्या मित्रांची आठवण येत आहे. गुरु म्हणाले, आता हे सगळं विचार विसरून टाक. डोळे बंद कर आणि फक्त आजूबाजूच्या आवाजांवर लक्ष केंद्रित कर. त्या व्यक्तीने तसे केले. त्याने डोळे बंद केले आणि पूर्णपणे त्या आवाजांवर लक्ष केंद्रित केले.
काही वेळाने त्याला एक शांततेचे वेगळेच आणि एकटेपणाचे भान आले. गर्दीत असूनही त्याला जाणवले की तो पूर्णपणे एकटा आहे. तिथे सर्व काही होते पण काहीच नव्हते. फक्त आवाज होते आणि तो स्वतः होता. त्याने डोळे उघडले आणि म्हणाला, गुरुदेव, येथे तर मी खरोखरच एकटा आहे. सर्व काही आहे पण काहीच नाही. गुरु हसले आणि म्हणाले, हीच तर खरी एकटेपणाची कला आहे. तू सर्वांसोबत राहू शकतोस, पण आतून कोणीही तुझ्या मनात नसावे. ज्याने या प्रकारे जगायला शिकलं त्याला कधीही दुःख होत नाही. वस्तू किंवा नाती त्याला त्रास देत नाहीत. उलट तो प्रत्येक गोष्टीत आनंद शोधू शकतो. गुरु त्यानंतर पुढे म्हणाले, महान यशस्वी गोष्टी नेहमी एकटेपणातूनच जन्म घेतात. जो या एकटेपणाच्या शक्तीला समजतो तो जगातील कोणत्याही परिस्थितीत आनंदी राहू शकतो. गुरु पुढे म्हणाले, एकटेपणा आपल्याला स्वतःशी जोडतं. आपल्या एकटेपणाला नकारात्मक म्हणून पाहू नका, तर त्याला एकांत म्हणून स्वीकारा आणि स्वतःला जाणून घेण्याचा प्रयत्न करा. जेव्हा तुम्हाला एकांत आवडू लागेल तेव्हा समजून घ्या की तुमचा खरा अस्तित्व तुम्हाला भेटू इच्छित आहे. त्यामुळे या एकांताच्या प्रेमाचा आदर करा. गुरु पुढे म्हणाले, आता मी तुम्हाला अशा सात विशेष गुणांबद्दल सांगतो जे एकटे राहणाऱ्या लोकांमध्ये असतात आणि जे त्यांना वेगळे आणि अधिक चांगले बनवतात. गुरु म्हणाले, पहिली खूबी जी एकांतात राहणाऱ्या लोकांमध्ये असते ती म्हणजे स्वतःबद्दल जागरूक असणे. असे लोक इतरांच्या तुलनेत स्वतःबद्दल अधिक जागरूक असतात आणि त्यांना स्वतःच्या स्वभावाची, वर्तनाची आणि विचारसरणीची अधिक सखोल समज असते. कारण जेव्हा आपण एकटे असतो तेव्हा आपल्याला स्वतःविषयी विचार करण्यासाठी भरपूर वेळ लागतो. त्यामुळे आपण स्वतःच्या वागणुकीला अधिक चांगल्या प्रकारे समजू शकतो. तसेच असे लोक स्वतःच्या ताकदी आणि कमकुवतीबद्दलही अधिक जाणून घेतात, ज्यामुळे ते इतरांच्या तुलनेत कठीण परिस्थितीचा अधिक आत्मविश्वासाने सामना करू शकतात. गुरु म्हणाले, एकटे राहणाऱ्या लोकांची दुसरी खूबी म्हणजे सकारात्मक विचारसरणी. एकटे राहणारे लोक सकारात्मक विचारसरणीचे असतात. जेव्हा आपल्याभोवती अनेक लोक असतात तेव्हा त्याच्याशी तुलना, मत्सर, अहंकार आणि लोभ यांसारखे विचार नकळत मनात येऊ लागतात आणि मग माणूस या विचारांच्या प्रभावाखाली वागत असतो. मात्र याचा अर्थ असा नाही की एकटे राहणाऱ्या लोकांना असे विचार येत नाहीत, पण कारण ते एकटे असतात त्यामुळे त्यांना इतरांच्या तुलनेत हे विचार थोडे कमी येतात. तसेच एकटेपणामुळे त्यांना स्वतःबद्दल विचार करण्यासाठी अधिक वेळ मिळतो, ज्यामुळे ते त्यांच्या नकारात्मक विचारांना ओळखून कमी करू शकतात. त्यामुळे एकांतात राहणारे लोक अधिक सकारात्मक असतात.
गुरु पुढे म्हणाले, एकटे राहणाऱ्या लोकांची तिसरी खासियत म्हणजे शिस्त आणि आत्मनिर्भरता. एकटे राहणारे लोक अधिक शिस्तप्रिय आणि आत्मनिर्भर असतात, कारण अशा लोकांना त्यांच्या बहुतांश गोष्टी स्वतःच कराव्या लागतात. त्यामुळे ते इतरांच्या तुलनेत अधिक स्वावलंबी बनतात. गुरु पुढे म्हणाले, अशा लोकांना इतरांचं काम करायला फारसं आवडत नाही. ते स्वतःचं काम स्वतःच करण्यावर विश्वास ठेवतात. ते हेही पाहतात की त्यांना इतरांकडून शक्यतो कमी मदत घ्यावी लागेल. म्हणूनच असे लोक आत्मनिर्भर आणि आपल्या कामाबाबत स्पष्ट असतात. हे लोक अत्यंत शिस्तबद्ध असतात. त्यांना आपल्या वेळेची किंमत माहीत असते आणि ते इतरांच्याही वेळ वाया घालवत नाहीत. एकटे असल्यामुळे असे लोक ठराविक दिनचर्येचं पालन करतात, ज्यामुळे ते अधिक संघटित आणि व्यवस्थित होतात. गुरु म्हणाले, एकटे राहणाऱ्या लोकांची चौथी खासियत म्हणजे सखोल विचार करणे. हे लोक कुठल्याही गोष्टींचा खोलवर विचार करू शकतात. ही त्यांची सर्वात मोठी ताकद असते. म्हणूनच अनेक लेखक, कवी, संशोधक आणि महान विचारवंतांना एकांत प्रिय होता. कारण जेव्हा एखादा माणूस एकांतात असतो तेव्हाच तो आपल्या मनाची खरी भावना ऐकू शकतो. जगातील मोठमोठे शोध आणि आविष्कार एकांतामधूनच जन्मले आहेत, कारण एकांतातच आपण एखाद्या गोष्टीचा सखोल विचार करू शकतो आणि तिला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकतो. गुरु पुढे म्हणाले, पाचवी खूबी म्हणजे त्यांचं वेगळं आणि स्वतंत्र व्यक्तिमत्व. एकटे राहणाऱ्या लोकांचं व्यक्तिमत्व इतरांपेक्षा वेगळं आणि अनोखं असतं. जे लोक कायम इतरांच्या सहवासात राहतात ते एकटे राहू शकतच नाहीत. कितीही प्रयत्न केले तरीही त्यांच्या व्यक्तिमत्वावर इतरांचा प्रभाव पडतोच. त्यांचे विचार, त्यांचं वागणं, सवयी नकळतपणे आपल्यात येतात. त्यामुळे त्यांच्या व्यक्तिमत्वात तो वेगळेपणा राहत नाही. पण जे लोक एकांतात राहतात ते स्वतःसोबत जास्त वेळ वाया घालवतात. त्यामुळे ते इतरांच्या विचारांपासून फारसे प्रभावित होत नाहीत. त्यांचे स्वतःचे जीवनाचे नियम आणि तत्व असतात, जे ते काटेकोरपणे पाळतात आणि असे लोक कोणाच्याही प्रभावाखाली सहज येत नाहीत. त्यामुळे त्यांचं व्यक्तिमत्व अनोखं आणि इतरांपेक्षा वेगळं असतं. त्यांच्या वागण्यातील हा वेगळेपणा इतरांनाही आकर्षित करू शकतो. गुरु म्हणाले, सहावी खूबी म्हणजे हे लोक अनावश्यक लोकांशी नाते जोडत नाहीत. एकटे राहणारे लोक फार लोकांशी संबंध ठेवत नाहीत, पण ज्या लोकांशी संबंध ठेवतात ते पूर्ण प्रामाणिक असतात. अशा लोकांचं मित्र खूप कमी असतात, पण जे असतात त्यांच्यासोबत ही माणसं मनापासून नातं निभवतात. त्यांच्या नात्यांमध्ये दिखावा नसतो, कारण ते नाते जपण्याच्या बाबतीत अत्यंत प्रामाणिक असतात.
अनेक लोकांना असे वाटते की एकांतात राहणारे लोक खूप कमी बोलतात, पण ज्यांच्याशी त्यांचे मनाने जुळलेले असते त्यांच्याशी ते किती बोलतात ते त्यांनाच ठाऊक असते. असे लोक ज्यांना आपले मानतात त्यांच्यासमोर ते मनातील सर्व गोष्टी मोकळेपणाने मांडतात. एकटे राहणारे लोक फार कमी लोकांशी संबंध ठेवतात, पण गरज पडल्यास ते त्यांच्या बाजूने पूर्ण मदत करण्यास सदैव तयार असतात. म्हणूनच त्यांच्या नात्यांची संख्या कमी असते, पण जे नाते असते ते अतिशय दृढ आणि विश्वासू असते. गुरु म्हणाले, एकांतात राहणाऱ्या लोकांची सातवी खूबी म्हणजे ते मानसिक आणि भावनिकदृष्ट्या मजबूत असतात. एकटे राहणारे लोक मानसिक आणि भावनिकदृष्ट्या अधिक सशक्त असतात, कारण त्यांना ठाऊक असते की कोणतीही समस्या आली तरी त्यांना ती स्वतःची सोडवावी लागेल. वारंवार अशा परिस्थितीचा सामना करताना त्यांचा आत्मविश्वास वाढ होते आणि आत्मविश्वास व आत्मसन्मानामध्ये अधिकाधिक मानसिक आणि भावनिकदृष्ट्या मजबूत बनतात. अशा लोकांचा दृढ विश्वास असतो की कोणतीही समस्या अशी नाही जी त्यांच्या निर्धारावर, बळावर जिंकू शकत नाही आणि हाच विचार त्यांना इतरांपेक्षा वेगळे बनवतो. हे सर्व सांगितल्यानंतर गुरु शांत झाले. तेव्हा त्या व्यक्तीने विचारले, गुरुदेव, तुमचे सारे विचार योग्य आहेत, पण मला एकटेपणाला वरदान केव्हा म्हणता येईल? हे ऐकून गुरु म्हणाले, एकटेपण हे नेहमीच वरदान आहे जर आपण त्यांचा संपूर्ण सकारात्मकतेने उपयोग केला. कारण जेव्हा आपण इतर लोकांच्या सहवासात असतो तेव्हा आपण गर्दीचा एक भाग होतो, पण जेव्हा आपण एकटे असतो तेव्हा आपण स्वतःच्या सहवासात असतो आणि स्वतःच्या सहवासात असताना आपण आपल्या वेळेचा योग्य वापर करू शकतो, स्वतःचे आत्ममूल्य जाणून घेऊ शकतो, आपले छंद आणि कमतरता ओळखू शकतो आणि त्यावर मात करू शकतो. असेही म्हणता येईल की एकटेपणामुळे आपलं चांगुलपणाच्या मार्गावर जाऊ शकतो आणि खऱ्या माणुसकीच्या दिशेने वाटचाल करू शकतो. हे ऐकल्यानंतर त्या व्यक्तीला गुरूंचे शब्द समजले आणि त्याने गुरूंचे आभार मानून त्यांना वंदन केले आणि निघून गेला. तर मित्रांनो, खरंच तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा.